नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि आम्ही चाललो आहोत फिशिंग करायला. तर बघूया आपल्याला काय भेटतं आहे. घरी बसून कंटाळा आलेला आणि गेम खेळायला पण जायचं होतं, पण त्याच्यासाठी थोडा वेळ होता, म्हणून आम्ही मग विचार केला की खूप दिवस झाले आपण मासे पकडायला नाही गेलो आहोत, तर आज खूप दिवसांनी फिशिंग करू करायला जाऊया. तर आम्ही सर्व तयारी केली आणि आम्ही आता निघालो आहोत फिशिंग करायला. तर बघू काय भेटतं आहे का आपल्याला. चला तर मित्रांनो, आपण आलो आहोत व्हाळावरती. तर सगळ्यात पहिला वेदान आपण हय घरी येऊया की पुढं जाऊया?
आधी हय बघूया, नंतर पुढे जाऊया. पाणी भरपूर हा,
पाणी भरपूर हा. अरे बापरे, पाणी लय दिसता.
पाणी भरपूर हा, निवळ हा.
पुलाच्या जवळ पाणी हा. हा निवळा. मग काय म्हणता आपण, हय जाऊया की पुढं जाऊया?
आधी हयच करूया, पंधरा एक मिनिटा बघूया काय होता काय, नाही तर पुढे जाऊया.
ठीक आहे, चालेल. पाणी पण लय दिसता व्हाळा का.
माझी कंडिशन बरी आहे, म्हणजे पुढे पडले बदल्यान पडल्यान तर दिसत दिसत बरी आहे, बरी आहे.
ओके ओके.
जर काय एवढं पकडू होत नाही,
तुझ्यान काय एवढा पकडू होणार नाही म्हणतं,
पण काय एवढं प्रोफेशनल नाही आम्हा. तरी आपण आता
प्रोफेशनल नाही. आता भेटणार. धर धर वेदान बाय वेदान. अरे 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 बाबा, अरे आता ती कशी भेटणार?
अरे पडली दिसता,
आता भेटताना माका वाटता मुश्किल हा. खंय पडली त्याच माका माहित नाही आता. बी बाई बी बाई बाई
धरलान धरलान
धरलान पण ते ह्याच्यात येली दडाकली आधी. बघ इली इली इली.
इली इली
मित्रांनो, पकडली आहे पहिलीच कुर्ली. लय सतवला आणि तेव्हा भेटली या. जाऊन दे तिका आता पिशवीत ठेवूया आपण. पहिलीच कुत्री कुर्ली मित्रांनो, बघा साईज तशी बरी आहे, एकदमच का वाईट नाही हा, ठीक आहे. मी मगाशी सोडून गेली काठी, आता बघतोय एका काय लागला हा काय. या कुर्ली बिरली काय हा की. अरे अरे इली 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 मित्रांनो मित्रांनो ही बघा मित्रांनो, ही बघा भेटली या दुसरी कुर्ली.
धरतय तरी
दोन डेंग्यावाली म्हणजे कुर्ले काय चार डेंगा असतात असं तुका म्हणू जा.
बिन बिन
बिन डेंग्यावाली कुर्ली अशी नाही भेटूची. पकड पकड पकड. धरलं, वा.
हा
पहिल्यांदा धरलं की
नाही, चौथ्यांदा
चौथ्यांदा? काय म्हणतं, लहानाचं मोठं होईपर्यंत चौथ्यांदाच दाखव तरी.
पिशवी उघड.
अरे वा, अरे वेदांत, हय टोकी अरे आता दिसली होती हय माका, गायब झाली. माशांका इल्यार असा काय भेटला नाही की लय कंटाळ येता, जाम कंटाळ येता. पटापट पटापट काहीतरी भेटत जाव खवा, मग लय मजा येता मासे पकडूची. लॉकडाऊनमध्ये आम्ही रोज माशांका यायचो, टाइमपास करूक काय ह्याच नसायचा म्हणून रोज आम्ही माशांका जायचा. संध्याकाळी रोज दहा पंधरा दहा पंधरा कुर्ल्यो घरात घेऊन जायचा, तेव्हा लय मजा यायची. आता व्हाळाक तेवढे मासे पण नाही आहेत, चढत पण नाही मासे. आणि काय काय लोकं असतात ती पावडर बिवडर घालतात, त्याच्यामुळं मासे नाही भेटत. काहीतरी लागल्यासारखा वाटलेला हय, गरी ठेवतोय हय, जातंय वेदांकडे. वेदांत मेल्या एका कोंडात मगाचपासना तू काय झक मारत
येत नाही हरामी.
खया? अरे तर पोवार मेल्या कसला पकडत, तुझ्यासारख्या माणसान मोठा पकडू गवा.
तुझ्या आहे
तर मित्रांनो लय वेळानंतर पाच दहा मिनटं बसले तेव्हा एक काडवी सनसनीत लागली घरी एक. अरे बापरे कसली उडावता ती व मेल्या.
मारू टाकले घालू
नको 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 मारू नको मारू नको मारू नको. लय ह्याच्यानंतर एक लागली रे बाबा. मित्रांनो तुम्ही बघू शकता सनसनीत काडवी हा.
मेल्या जरा लांबच धर मेल्या, व्हाळाच्या जवळ आहो आपण.
<laughs> सनसनीत काडवी भेटलेली हा वेदा, सनसनीत काडवी भेटली, सनसनीत काडवी भेटलेली आहे मित्रांनो.
मग काय याव मित्रांनो इकडे.
दिसली
होय
भेटली दुसरी कुर्ली. त्यानंतर दुसरी कुर्ली भेटलेली हा. किती हा?
हा येता येता इली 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 इली.
अशा प्रकारे मित्रांनो चांगला काळा खापार हा.
मगाशच्या एवढा नाही पण मगाशचा लय मोठा होता.
मग तेवढा नाही पण मग तो जरा मोठा होता, पण ठीक हा, व्यवस्थित हा. अशा प्रकारे आपल्या तिसरा खापार भेटलेला हा.
तिसरा काय चौथा.
चौथा विसरले रे, वय झाला माझा, समजून घे.
मग
तू लय लय मेहनत केला तेव्हा ही काही पकडी दिली, लय भारी करली होती. हा भेटली. काय आहे हा? मेल खेकडो हा, मस्तपैकी काळो काळो हा.
पकडला ना.
अशा प्रकारे दुसरी कुर्ली काढला,
इली इली इली. मित्रांनो ही बघा अजून एक काढला.
संसारावर काढलं. आज अजून एक कुर्ली भेटली मित्रांनो, छोटी हा पण ठीक हा.
मित्रांनो मित्रांनो ही एक कुर्ली हा.
अरे मित्रांनो दिस
ही बघा इली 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 इली.
अशा प्रकारे सात कुर्ली पकडला बसल्या जागेवर. अरे बाप रे बाप,
हो माका सांगता नाया कुर्ली तर होता है ऐसा कभी, इंसान से ही तो गलती होती है.
माका वाटतच नव्हता काय कुर्ली हा, पण जा वेदांच्या नशिबात होती. वेदांका हरवला नव्हता. हजार रुपयाची बेट लावली असते तर हजार रुपये माझे गेले असते. ठीक आहे, एवढी काय वाईट नाही, व्यवस्थित कुर्ली हा, व्यवस्थित हा, एवढी काय वाईट नाही. काय पोटातच जायची आहे रे शेवटी. सोड.
मित्रांनो फायनली आठवी की नववी कुर्ली आहे.
ठीक की नवी कुर्ली पकडला,
एक दोन गो तुटलो की काय रे,
एक डेंगो तुटलो, छोटी कुर्ली भेटली हा, बहुत झाली.
रशाचा काम झाला. आता ती बघा, ती बघा कुर्ली किंवा कवडी हाती. माझा गरकुल्ला
अरे नाव का तुझा?
ओमकार.
ओमकार. मग खय होतच खय होतच खय तिकडं इलच नाही तो, आमका बघलं होतं ना.
काय इकडे?
हे बघ मासं पकडला तो, बघ दाखवता, जा लवकर मासं दाखवता.
काय
दोघा मासं बघतात वाकून वाकूनच चावात हा कुर्ली. मित्रांनो तुम्ही पण बघा, बघ कसो मान घालून घालून बघता.
चावली एकदा की कळत नाकाक.
लहान होतो तेव्हा लय बोमटायचो कुल्ली कुल्ली करून, आता मोठो झालो हा.
डेंगो डेंगो.
डेंगो हा डेंगो.
चावतात रे
मित्रांनो एवढे कुर्ले भेटले होत, आता मी घरात जाता.
काय?
हा <laughs> टकल्या पण म्हटला मेल्या पोरा लय डांबीस होती, टकल्या पण वर म्हणता. आता दोघा टकलो कोण तूच दिसतोस.
हे बघ केस.
केस होत होत होत. चला तर मित्रांनो झाली आता आमची फिशिंग करून आणि आता चाललो आम्ही घरात. तर घरात गेल्यावर तुमका दाखवीन मासे किती भेटले आहेत ते. आपण घरात गेल्यावर बघूया.
खरा तर मासे नाही भेटले, कुर्ले भेटले.
एक मासो भेटलो हा, ह्याचा ऐकू नको तुम्ही, ह्यो काय धड नाही हा.
एकच भेटलो ना.
तर फायनली मित्रांनो घरात पोचला. आता बघूया मासे आपल्या किती भेटले आहेत ते. वेदान आता दाखवता. वेदान सोड सोड निवत घेशी हा, चावून घेशील, माका माहिती नाही चावले तर. तर मित्रांनो दीड तास झालो आम्ही व्हाळाक होता आणि दीड तास केलेली ही आमची मेहनत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ कुर्ल्यो आणि एक काडवी. काडवी काढ बघूया वेदान.
हड.
<laughs> वेदान घाबरता. अरे काढ, काय नाही करूची.
लय.
काडवी आमच्या मनाक लय आवडलेली दिसता. अरे थांब थांब थांब, अरे हो, अरे थांब, डास मार. या मित्रांनो एवढी काडवी आपल्याला भेटली होती. काडवी बरी या, काडवी साईज पण चांगली या. मगाशी कुर्लेने आमका जे सतवला न्ही त्याच्यात तुमका ही काडवी दाखवची राहूनच गेली. चांगली साईज हा. संध्याकाळी माझ्या पोटात जाणार साईज. साईज नाही रे काडवी, संध्याकाळी भाजून खाणार तिका. चांगली साईज हा. कुर्लेने तिका ह्या केला न्ही, लय सतवला न्ही. व्हाळाक पकडूक एवढी मेहनत नाही लागली तेवढी घरात यांनी करून दाखवला न्ही. साला इतकी इतकी इकडनं तिकडनं धावक लागले कुर्ल्यो, नुसते घरभर सगळं झालो पसारो कुर्ल्यांचो, लय सतवला न्ही. चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.